शासन काठी गावामध्ये पोहोचल्यावरती येथील यात्रा खऱ्या अर्थाने सुरू होते.
तसेच आईच्या चरणी नारळाचे तोरण अर्पण करतात. अनेक जण आईला नवस करतात.
गट प्रमुख असेल त्यांनी थांबवायच्यात, तिथं पोती भरायच्यात, शिवायच्यात आणि तिथं साईडला लावायच्यात. त्यानंतर संध्याकाळी सगळं बंद झालं, त्यांचा छेबिना झाला गावचा त्यांच्या तिथे पोती आपल्याला ट्रक भरायला लागतो, कुणी पुढे जाऊ नका.
आज तरडगाव या गावची यात्रा आहे आणि या ठिकाणी आजच्या संपूर्ण दिवसभराचं नियोजन करताना सर्व काटकर.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी Subscribe नक्की करा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज ही शासन काठी आपली बघू शकता मागे. थोड्याच वेळात आपण तरडगाव या गावामध्ये प्रवेश करणार आहोत. जवळपास पूर्ण दिवस आपण तरडगावमध्ये असतो. तरडगाव या गावामध्ये खूप लोक आपल्या आईच्या दर्शनासाठी येत असतात. तर हा संपूर्ण सोहळा आपण आज पाहूयात. सो चला आपण जाऊयात तरडगावमध्ये. चला.
तर सध्या आपण तरडगावमध्ये आलेलो आहोत.
नऊ वाजले तर आपण आलो तरडगावमध्ये. तर तरडगावमध्ये आता शासन चौकामध्ये जाईल आणि संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत शासन इथे राहणार आहे.
तर सध्या शासन काठीचे तरडगावामध्ये आगमन झालेलं आहे.
शासन काठी गावामध्ये पोहोचल्यावरती येथील यात्रा खऱ्या अर्थाने सुरू होते.
ग्रामपंचायत तरडगाव या ठिकाणी शासन काठी आल्यानंतर महाआरतीला सुरुवात झाली.
महाआरती झाल्यानंतर दर्शन सोहळ्याला सुरुवात होते. बारा ते तीन, तीन ते सहा, सहा ते नऊ आणि नऊ ते बारा या वेळामध्ये चार गटांचे विभाजन करून दर्शन सोहळा सुरू होतो. असं बारा तासाचं नियोजन केलं जातं.
जगदंबा सगळ्यांना सुखाचा असं ठेव, सगळ्यांना भरभरून दे. या तरडगावामध्ये जेवढे माझे भावी भक्त आहे, अख्खा अखंड एक ट्रक भरून नारळ भेटतो. जगदंबा त्यांना सगळ्यांना सुखाचं ठेव द्या. आधी माहेश्वर सदानंदीचा
प्रत्येक घरी काटकर जेवल्याशिवाय येथील लोक जेवण करत नाहीत, अशी या गावची परंपरा आहे.
अरे स्वप्नील काहीतरी बोल ना.
गावातील असंख्य भाविक आईच्या दर्शनासाठी येत असतात. तसेच आईच्या चरणी नारळाचे तोरण अर्पण करतात. सगळे भाविक खूपच शिस्तीमध्ये आईचं दर्शन घेत असतात. जमा झालेले नारळाचे तोरण पोत्यामध्ये भरणे, त्यानंतर पोती शिवणे व पोती सगळी व्यवस्थित लावणे अशी कामं काटकर करत असतात. या सोहळ्यामध्ये अनेक जण आईला नवस करतात.
वरचे बटन दाब. चालू आहे की आकडे
काटकरला चिवड्याची पाकिट वाटणार आहे सदा.
तर सध्या नारळाचं पोतं शिवण्याचं काम बाळाभाऊन इकडे करत आहे, हे बघू शकता. जवळपास मित्रांनो तीन तास आत्ता आपण काठीसोबत होतो. आता थोडंसं बाजूला येऊन सगळे आपले काटकर फ्रेश झाले. सहा ते नऊ वाजेपर्यंत आता केदारेश्वर तरुण मंडळ शिरवळ या गटाचा नंबर आहे शासनासोबत थांबण्याचा. जवळपास तीन ते सहा वाजेपर्यंत आपण काठीसोबत होतो. इथली यात्रा आता आपण फिरायला जात आहोत. सो चला मग बघूयात तरडगावची यात्रा. चला यात्रेमध्ये फिरता फिरता सध्या आपण या इथे वडापाव खाण्यासाठी आलेलो आहोत. गर्दी बघू शकता, गर्दीचा अंदाज.
जवळपास रात्रीचे बारा वाजेपर्यंत दर्शन सोहळा असतो. त्यानंतर देवीचा स्नान सोहळा होतो. तसेच देवीची पूजा केली जाते.
सगळे सगळे
पूजा झाल्यानंतर ग्रामस्थ मंडळीच्या हस्ते महाआरती केली जाते.
मित्रांनो, रात्रीचे बारा वाजलेत आणि अजूनही दर्शन रांग चालूच आहे, बघू शकता मित्रांनो.
आजपर्यंत झालेला प्रवास हा सर्व काटकरांचा प्रवास सुखमय शांततेत झाला. आज तरडगावात आईचं आगमन झाल्यावर गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केले. सर्व काटकरांनी जेवणाची योग्य सोय केली. आता आज रात्री बाराच्या नंतर लोणंदकडं काठीचे प्रस्थान होणार आहे.
प्रस्थान होणार. तर हे बघू शकता मित्रांनो, एवढी अशी नारळाची पोती या तरडगावमध्ये आपल्याला इथे जमतात. तरी हे बघू शकता, असे काटकरांना प्रत्येकांना एक एक पोतं घेऊन जावं लागतं. तर घ्या पोतं घ्या. म्हणजे पोत्यांवर नंबर टाकतो का आपण, म्हणजे किती पोतं आहे असं? चौदा नंबर. तर हे चौदा नंबर मित्रांनो पोतं आहे. आपल्याला शेवटचा आकडा थोड्याच वेळेस कळेल की नक्की इथं आज किती पोटी नारळाचे जमलेत ते. अरे अशी काटकर किती एकशे बत्तीस का? चला, रात्रीची मित्रांनो एक वाजून गेलाय आणि आता इथून काठी आपली लोणंदच्या दिशेने निघणार आहे.
जवळपास रात्रीचे एक वाजता तरडगावमधून लोणंदच्या दिशेने शासनकाठीचे प्रस्थान होत आहे. असा हा तरडगावमधील संपूर्ण सोहळा संपन्न होत आहे.